नमस्कार मित्रांनो, आजच्या या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत. महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार लाभार्थ्यांकरिता आजचा व्हिडिओ अतिशय आनंदाचा आणि महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. मग श्रावण बाळ योजनेचे लाभार्थी असोत किंवा विधवा महिला पेन्शन योजना असेल किंवा संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असतील, या सगळ्यांकरिता आज एक महत्वाची अपडेट मी तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे मित्रांनो. असेच नवनवीन अपडेट मिळवण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांपर्यंत माहिती शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. मित्रांनो, UDID card EKYC update हा आजचा आपला महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. बघा, जे कोणी लाभार्थी आहेत, संजय गांधी लाभार्थी असतील म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असतील, श्रावण बाळ योजनेचे असतील किंवा विधवा महिला असतील, अशा लोकांकरिता राज्य शासनाकडून वेगवेगळ्या योजना आखल्या जातात आणि योजनेच्या लाभार्थ्यांना, लाभ घेणाऱ्यांना हा व्हिडिओ अतिशय फायदेशीर ठरणार आहे मित्रांनो. सध्या महाराष्ट्रामध्ये एकच मुद्दा जास्तीत जास्त गाजत आहे, तो म्हणजेच UDID EKYC करणे गरजेचं आहे का, बंधनकारक आहे का, हे कोणी करायचं आणि कशासाठी करायचं आहे. बघा मित्रांनो, ज्या लोकांकडे UDID card अगोदरपासून आहेत आणि ज्या लोकांनी आता UDID card काढलेला आहे, ही अपडेट सगळ्यांकरिताच महत्वाची आहे. बघा, ज्या लोकांनी आता UDID card काढलेला आहे त्यांना तरी UDID EKYC करण्याचा ऑप्शन त्यांना मिळत नाही. आणि मित्रांनो, UDID card KYC म्हणजे नेमकं काय आहे, KYC चा अर्थ काय होतो? KYC म्हणजे EKYC म्हणजेच इलेक्ट्रिक नो your customer, म्हणजे डिजिटल ओळख पडताळणी, याला आपण EKYC असे म्हणतो. बघा मित्रांनो, हा जो आलेला परिपत्रक आहे, गेल्या 2-3 व्हिडिओ मधून मी तुम्हाला याविषयी माहिती दिलेलीच आहे UDID संदर्भात. तर बघा मित्रांनो, हे परिपत्रक केंद्र शासनाने काढलेलं आहे, अजूनही राज्य शासनाने हे परिपत्रक काढलेलं नाही. ज्या लोकांना भीती वाटत असेल की KYC केल्याशिवाय संजय गांधी निराधार पेन्शन मिळणार नाही किंवा 2500 रुपये त्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येणार नाही, अशी भीती तुम्ही तुमच्या मनातून काढून टाका. मनामध्ये भीती बाळगण्यासारखं काहीही नाही मित्रांनो. आणि UDID card EKYC करणं सुद्धा बंधनकारक नाही. जे लोक करू शकतात ते लोक करू शकतात, ज्यांना करायची नाही अशा लोकांनी KYC केलं नाही तरी सुद्धा चालेल. आणि तुमच्या मनामध्ये प्रश्न असा सुद्धा येत असेल की UDID EKYC केलं नाही तर UDID card बाद होईल का? तर मित्रांनो, EKYC नाही जरी केलं तरी तुमचं जे काही UDID card आहे ते बाद होणार नाही, रद्द होणार नाही. तर मनामध्ये भीती बाळगण्याची आता मित्रांनो गरज नाही. करता आला तर ठीक आहे, नाही तरी ठीकच आहे. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्स मध्ये कळवायला विसरू नका. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह. आणि हो, जाता जाता हात जोडून विनंती आहे सगळ्यांना, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा आणि इतरांपर्यंत ही माहिती शेअर करा, म्हणजेच व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून या योजनेच्या लाभार्थ्यांना मनामधून भीती काढण्यास मदत होईल. कोणत्या संजय गांधी निराधार असतील, श्रावणबाळ योजनेचे असतील किंवा विधवा महिला असतील, त्यांच्या मनामध्ये ही भीती राहू नये म्हणून हा व्हिडिओ अशा लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.